वर्धावासियांनी जिल्हा काँग्रेसमुक्त करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली होती. मात्र तरीही जिल्ह्यात काँग्रेसची निशाणी शिल्लक होती. पवार साहेबांनी हा जिल्हा काँग्रेसमुक्त केला, यासाठी मी त्यांचे आभार मानतो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते वर्धा इथं झालेल्या प्रचारसभेमध्ये बोलत होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसची आवश्यकता नाही, काँग्रेस विसर्जित करा असे गांधीजी म्हणाले होते. मात्र काँग्रेसवाल्यांनी ते ऐकलं नाही. शेवटी गांधीजींचं म्हणणं वर्धावासियांनी मनावर घेतलं आणि काँग्रेस विसर्जित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली होती, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. देशात ओबीसींचा विचार कुणी केला असेल तर तो मोदींनी केला. मला सांगताना आनंद वाटतोय, मोदीजींचं मंत्रिमंडळ पहिलं असं मंत्रिमंडळ आहे ज्यात 60% ओबीसी दलित मंत्री आहेत. मोदींनी 12 बलुतेदारांसाठी 30,000 कोटींची योजना आणली, आदिवासी समाजासाठी 24,000 कोटींची योजना आणली, अशी माहिती फडणवीसांनी दिली. शेतकरी, आदिवासी, मजुरांच्या जीवनात मोदी सरकारमुळे खूप मोठं परिवर्तन झालं आहे. मोदी सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जात आहेत. देशाचा चौफेर विकास साधला जातोय, असं सांगत देवेंद्र फडणवीसांनी विविध योजनांची माहिती दिली.